सध्या मुलाला लग्नासाठी मुलगी मिळणे ही एक जागतिक समस्या निर्माण झाली आहे. कमी होत असलेले मुलींचा जन्मदर आणि मुलीला व घरच्यांना असलेल्या अपेक्षा यासह अनेक कारणांमुळे लग्नासाठी मुली मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी आहेत. यामुळे कोल्हापुरात हौशी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे असे फलक लावून सायकलवरून खासबाग परिसर ते प्रयाग तीर्थक्षेत्र अशी अनोखी सायकल फेरी काढली असून याची चर्चा सध्या शहरात रंगली आहे.
प्रिन्स क्लब खासबाग पुरस्कृत पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीचं आयोजन करणं म्हणजे हल्लीच्या तरुणांनी आणि सर्वच नागरिकांनी प्रदूषण आणि आरोग्याच्या दृष्टीनं सायकलचा वापर केला पाहिजे. आणि मग या निमित्ताने आम्ही आणखीन एक भेडसावणारा प्रश्न म्हणजे लग्नाच्या मुलांसाठी मुली मिळेनासे झालेले आहेत. मुलींची अवास्तव अपेक्षा आहे, परंतु त्या मुली, मी काही टीका करणार नाही, परंतु त्या कर्तृत्व त्यांनी बघितलं पाहिजे आणि त्याचा प्रसार व्हावा आणि मुली लग्नाला तयार व्हाव्यात. याच्यामध्ये आम्ही लक्षवेधी गमतीदार फलक लावलेले होते. या फलकामध्ये कोल्हापुरात समुद्र झाला पाहिजे असं म्हटलेलं आहे, परंतु तो गमतीचा विषय आहे. राज्यकर्त्यांनी विकासाचा समुद्र आणायला हरकत नाही, यासुद्धा आमच्या मागण्या आहेत. माधुरी दीक्षितांच्या आम्ही प्रतिमेचं इथं पूजन वगैरे केलं, आदरानं केलं. आम्ही त्यांना निश्चितपणे चांगल्या स्थानी मानतो, म्हणजे करमणुकीचा भाग म्हणून आम्ही हे सर्व केलं होतं आणि याच्यातून प्रबोधन करणं, निव्वळ प्रबोधन करणे हा हेतू होता. याच्यामध्ये लहान मुलांच्यापासून माझ्याबरोबर असणारे हे जे आता काका आजोबा वय वर्ष 78 हे सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
नेहमीच नागरी प्रश्नांचे विषय घेऊन ते गमतीदार पद्धतीने मांडून लोकप्रबोधन करणाऱ्या खासबाग येथील पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीने अनेक गमतीदार फलक सायकलला लावून ही सायकल फेरी काढण्यात आली. यातून सायकलचा वापर करावा, प्रदूषण टाळावे व आरोग्य चांगले राहावे यासह लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे, कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झाले पाहिजे, पेट्रोल फुकट मिळालेच पाहिजे, बंबात लाकूड गुळगुळीत, एकच मासा घाडकभर रस्सा, हवेवर गाड्या चालल्याच पाहिजेत, आभा घुमीव ह्योच नवरा पाहिजे, नवरीच्या पोशाखातील अभिनेत्री माधुरी दीक्षितचा फोटो असे गमतीदार लक्षवेधी फलक लावण्यात आले होते. ही फेरी दुपारी 12च्या दरम्यान खासबाग येथून सुरू होऊन मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, कुंभार गल्ली, तोरसकर चौक, छत्रपती शिवाजी पूल, आंबेवाडी चिखली या मार्गे या ठिकाणी पोहोचून परत त्याच मार्गाने खासबाग परिसराला पोहोचून सांगता करण्यात आली.